Hello all, welcome to a new YouTube vlog. खरं तर अ, हा व्लॉग पोस्ट करायला खूप उशीर झाला. मी शेवटचा व्लॉग पोस्ट केला होता तो तीस ऑक्टोबरच्या अ, दरम्यान केला असेल, दिवाळीच्या वेळेस केला होता. आणि तेव्हा जसं सांगितलं तेव्हा अंशू आजारी होती, पण ती जरा जास्तच आजारी झाली आणि आम्हाला तिला इमर्जन्सीमध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं होतं ऐन दिवाळीच्या दिवशी. तर अ, तिला निमोनिया डिटेक्ट झाला होता आणि अ, प्रचंड त्रास झाला या सगळ्या गोष्टींमध्ये तिलाही आणि आम्हालाही. तिला सात दिवस आम्हाला ॲडमिट करावं लागलं, पण त्यातनं ती पूर्णपणे रिकवर होऊन आम्ही घरी आलो, ह्यातच ते काही समाधान आहे. तर अ, झालं असं होतं की अम, एक अंशूचा बड्डे दहा ऑक्टोबरला झाला आणि त्याच्यानंतर एक अराउंड वीस बावीस तारखेच्या दरम्यान तिला थोडा कफ आणि अ, सर्दी झालेली, कोल्ड झालेलं आणि आम्हाला वाटलं की होईल ती व्यवस्थित, कारण ती अ, वर्षभरात कधीच आजारी पडलेली नव्हती. तिच्या जन्मापासून तर तिचा बड्डे होईपर्यंत मला असं आठवत नाही की ती खूप आजारी पडली आणि तिने खूप रडरड केली आणि मला रात्रभर जागवलं. तर तसं कधीच केलं नाही. फार गुणी बाळ आहे त्या बाबतीत ती. तर अ, आणि अ, त्यामुळे आम्हाला वाटलं की हो, नॉर्मल व्हायरल असेल छोटं-मोठं आणि होऊन जाईल ते ठीक. घरी जे आपण नेहमी रेग्युलर डॉक्टरनी दिलेले मेडिसिन्स असतात ते दिल्यावर होईल ती व्यवस्थित असं वाटलं होतं. पण तसं झालं नाही आणि अ, दिवाळीसाठी आई पण गावी गेलेली होती. तर मी, जयवंत आणि अंशूच होतो आणि आम्ही दोघंच तिची पूर्णपणे काळजी घेत होतो. ऑफिसचं कामही सांभाळून, अ, दिवाळीची तयारी सांभाळून हे सगळं करत होतो. पण अ, तीस तारखेला जेव्हा तिचे ब्लड टेस्टचे रिपोर्ट आले अ, तेव्हा कळालं की तिचं इन्फेक्शन फार वाढलं आहे आणि बऱ्यापैकी निमोनियाचे चान्सेस आहेत. तर अ, त्याच वेळेस मग मी आईला फोन केला आणि सांगितलं की तू जशी आहेस तशी ये. आणि अ, आई ती आईच असते शेवटी, ती आपल्या पिल्लांसाठी धावून येतेच. तर आई, माझी आई अ, त्याच दिवशी दुपारी अ, निघाली. फॉर्च्युनेटली दादा घरी होता, त्यामुळे त्याला आईला इथे ड्रॉप करता आलं. तर ते अडीचशे तीनशे किलोमीटरचा प्रवास करून ते इथे आलेत आणि अ, चार एक वाजेपर्यंत आई अ, इथे आल्यावर मग मी जरा रिलॅक्स झाली, मला जरा बरा वाटायला लागला, आधार वाटतो आपल्याला एक, राईट. तर अ, आई आल्यावर मग अ, अंशूला घेऊन आम्ही परत डॉक्टरांकडे गेलो. तिचा एक्सरे वगैरे काढला होता, त्याचा रिपोर्ट त्यांना दाखवला आणि तिथे त्यांना पण रिअलाईज झालं की हिला आता ॲडमिट करावं लागेल. तर त्या दिवशी आम्ही डॉक्टरांच्या रिकमेंडेशनवरनं त्यांनी अ, जे हॉस्पिटल सुचवलं होतं त्या हॉस्पिटलमध्ये रात्री अकरा वाजता ॲडमिट झालो. आणि अ, त्या दिवशी जर आम्ही ॲडमिट झालो नसतो तर माहीत नाही काय सिच्युएशन असते, अ, किती क्रिटिकल सिच्युएशन झाली असती, इमॅजिनही नाही करू शकत. तर अ, त्या रात्री आम्ही ॲडमिट झाल्यावर तिला लगेच I V वगैरे अ, सुरू केलं, त्याद्वारे मेडिसिन द्यायला सुरू केलं, अँटीबायोटिक्सचा तिचा कोर्स सुरू केला आणि अ, तिची ही ट्रीटमेंट जवळजवळ सात दिवस चालली. ह्या सात दिवसात तिचीही प्रचंड चिडचिड झाली, कारण तिच्यासाठीही ते सगळं नवीन होतं. ते हाताला I V वगैरे लावलेलं, अ, ते सगळं त्रासदायक होतं तिच्यासाठी आणि आम्हालाही त्याचा त्रास होत होता, कारण ती प्रचंड ट्रॉमाटाईज झाली होती. पण अ, झालं, रिकवर झाले, सात दिवसांनी रिकवर झाले आणि आम्हाला डिस्चार्ज भेटला आणि आम्ही घरी आलो.
तर ह्यात अ, ह्या सिच्युएशनमध्ये खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटल्या आणि खूप साऱ्या चुकाही झाल्या. त्या पण ते पण रिअलाईज झालं की आपण काय काय चुका केल्यात. तर अ, तुमच्यासारखे अ, माझ्यासारखे जे न्यू पॅरेंट्स असतील त्यांना मी इथे सांगू शक सांगू इच्छिते की ह्या चुका अ, करणं टाळा. पहिली तर चूक अशी होती की एक चांगला डॉक्टर तुम्ही कायमचा असू द्या. आमच्या बाबतीत कसं झालं ना, आम्ही आधी दुसऱ्या लोकेशनला असायचो, त्यामुळे तिथे वेगळे डॉक्टर होते आणि इथे आल्यानंतर आम्हाला डॉक्टर चांगले डॉक्टर अ, शोधायला अ, फार वेळ लागला. म्हणजे त्यावेळेस अ, मी ज्या डॉक्टरांकडे गेली, अंशू आत्ता जेव्हा डे- ऑक्टोबरमध्ये दिवाळीच्या वेळेस जेव्हा आजारी होती, त्याच्या डॉक्टरांकडे गेली, ते मला बऱ्यापैकी चांगले वाटलेत. त्यामुळे डॉक्टर शोधण्यात आमचा फार अ, फार वेळ गेला. आम्ही दोन ते तीन डॉक्टरांकडे गेलो होतो आधी. अ, तर ही एक गोष्ट, डॉक्टर तुम्ही चांगले अ, असू द्यात, माहितीतले असू द्यात. अ, अ, नंतर दुसरी गोष्ट, इमर्जन्सीसाठी हॉस्पिटल माहिती असू द्यात. कधी कोणती सिच्युएशन येईल हे कोणीच सांगू शकत नाही. आता वर्षभर अंशू बिलकुल आजारी पडली नव्हती, त्यामुळे आम्ही इमॅजिन केलं नव्हतं की तिला आम्हाला ॲडमिट करावं लागेल. पण नाही, ती सिच्युएशन आली, तिला ॲडमिट करावं लागलं. अ, तिसरी गोष्ट, बाळांना मेडिसिन देण्याची पद्धत. तर अंशू प्रचंड रडायची, त्यामुळे ती घरी ज्या हॉस्पिटलला ॲडमिट होण्याच्या आधी तिची जी ट्रीटमेंट चालू होती त्यातल्या मेडिसिन्स ती पूर्णपणे घेतच नव्हती. ते घेतले की ती उलटी करायची आणि मग त्या मेडिसिन्स परत द्यायच्या की नाही हे सगळं कन्फ्युजन होत होतं आमचं. आणि त्यामुळेही कुठेतरी तिला अ, त्या मेडिसिन्सचा पाहिजे तसा अं, परिणाम जाणवला नाही आणि अल्टिमेटली मग तिला आय व्हीद्वारेच अँटीबायोटिक्स द्याव्या लागल्यात. तर ही एक गोष्ट. आणि अ, चौथी गोष्ट, तुमचं मेडिकल इन्शुरन्स नक्की असू द्या. आता आम्ही दोघंही आय टीमध्ये जॉब करतो, त्यामुळे आमच्या कंपनीकडनचे जे इन्शुरन्स असतात बाय डिफॉल्ट ते आहेतच, पण तरीही आम्ही एक पर्सनल हेल्थ इन्शुरन्स अ, अंशूच्या जन्मानंतर घेतला आणि त्याचा आम्हाला प्रचंड फायदा झाला. तर ह्या काही गोष्टी आहेत, ह्या ॲज अ न्यू पॅरेंट्स तुम्ही ह्या सिच्युएशनसाठी प्रिपेअर असायला हवं असं मला वाटतं. आपलं बाळ वर्षभर आजारी पडत नाही आहे म्हणजे असं नाही की ते परत आजारी पडणारच नाही. अ, शेवटी ते बाळ आहे, त्यांची इम्युनिटी सिस्टम जरा लो असते. तर अ, त्यामुळे ह्या गोष्टींची काळजी घ्या. अं, आता अंशू प्रचंड ॲक्टिव्ह झालेली आहे. ती चालायला लागली आहे, पळायला लागली आहे, बोलायलाही लागली आहे. काही काही शब्द ती छान छान बोलते. रिसेंटली तिचं एक छान छान photoshoot आम्ही केलं, फॅमिली photoshoot केलं ॲक्च्युली. तर अ, त्याच्याविषयी छोटे छोटे व्हिडिओ मी पोस्ट करतच असेन. अ, आपल्या सबस्क्रायबरचा टप्पा जवळजवळ पाच हजारापर्यंत होत आला आहे, पण आपलं म्हणावा तसा वॉच टाईम नाही आहे. तर प्लीज सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, व्लॉग शेवटपर्यंत बघा. अ, तुमच्या छान छान कमेंट्स असू द्या, सजेशन्स असू द्या, अंशूला तुमचं प्रेम कळू द्या, दिसू द्या, हीच माझी अपेक्षा. आणि thank you for watching this vlog. I hope तुम्हाला याच्यातनं काहीतरी चांगली माहिती मिळाली असेल. Thank you.